काळ आला होता पण वेळ आली नव्हती, याचीच प्रचिती अहमदाबाद विमान दुर्घटनेच्या वेळी आली. तब्बल 750 फुटावरून एअर इंडियाचं विमान नागरी वस्तीवर कोसळलं. विमानातील 242 प्रवाशांपैकी एक जण चक्क या अपघातातून सुखरूप बचावला. कोण आहे तो सुदैवी प्रवासी, पाहूया हा रिपोर्ट.
चमत्कार, विमान दुर्घटनेतून तो सुखरूप बचावला. आजूबाजूच्या प्रवाशांचा कोळसा, पण तो वाचला. दैव बलवत्तर असलेल्या ब्रिटिश नागरिकाची कहाणी. त्याचं नाव रमेश विश्वास कुमार. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये बचावलेला तो एकमेव प्रवासी. विमानात 11A सीटवर बसलेल्या रमेशचं दैव एवढं बलवत्तर की विमान कोसळून सुद्धा तो जिवंत राहिलाय. दुर्घटनाग्रस्त विमानाचे तुकडे तुकडे झाले, आगीत ते भस्मसात झालं. त्याच्या आजूबाजूच्या प्रवाशांची जळून राख झाली, मात्र हा पठ्ठ्या जिवंत वाचला. रमेश विश्वास कुमार ब्रिटनचा नागरिक आहे. 20 वर्षांपासून लंडनमध्ये तो वास्तव्यास आहे. पत्नी आणि मुलंही लंडनमध्येच राहतात. भावासोबत पुन्हा लंडनला तो निघाला होता. रमेश याच्या छातीला, डोळ्यांना आणि पायांना जखमा झाल्यात. सध्या हॉस्पिटलमध्ये रमेशवर उपचार सुरू आहेत. टेक ऑफ नंतर नेमकं काय घडलं हे रमेश विश्वास कुमार यांनी सांगितलंय. ते काय म्हणालेत पाहूयात. टेक ऑफ नंतर अवघ्या 30 सेकंदात जोरदार आवाज झाला आणि विमान कोसळलं. सगळं खूप झपाट्यानं घडलं. मी शुद्धीत आलो तेव्हा माझ्या आजूबाजूला मृतदेह पडले होते. मला खूप भीती वाटली. मी उठलो आणि पळालो. आजूबाजूला विमानाचे तुकडे विखुरलेले होते. कोणीतरी मला पकडलं, ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं आणि रुग्णालयात आणलं, असं रमेश विश्वास कुमार यांनी सांगितलं. जॅको राखे साईया मार सके ना कोई, असं म्हणतात. अहमदाबाद विमान दुर्घटनेतल्या रमेश विश्वास कुमार याला हाच अनुभव आला. त्याच्यासाठी हा पुनर्जन्मच म्हणायला हवा. Bureau report, Pudhari news.